फूटबॉल आणि याची क्रेज भारतात खूपच आहे, हे आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे. जरी भारताची मेन टीम स्ट्रगल करत असली तरी आपल्या अंडर 17च्या टीमने फुटबॉलच्या इतिहासात पुन्हा एकदा सुवर्णपान लिहिलं आहे. या युवा खेळाडूंच्या जबरदस्त अशा कामगिरीमुळे भारताच्या अंडर 17 फुटबॉल संघाने दक्षिण आशिया फुटबॉल महासंघाची म्हणजेच SAFF under 17 चॅम्पियनशिपची सातवी आवृत्ती जिंकून आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे. भारतीय फुटबॉल प्रेमींना अभिमान वाटावा असा हा क्षण ठरला असून या विजयाने फक्त एक कप जिंकला नाहीये, तर भारतीय फुटबॉलाच्या भविष्यासाठी एक नवी आशा निर्माण केली. चला तर मग पाहूयात या व्हिडिओमधून भारताचा पॅनल्टी शूटआउट पर्यंतचा हा सामना कसा गेला आणि तो भारताने कसा जिंकला, तसेच आतापर्यंत भारताने बांगलादेशला किती वेळा हरवलं आहे, हे सगळं तर सांगणारच आहे. पण त्याआधी AGC SPORTS या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 2025 मधील या स्पर्धेचा अंतिम सामना भारतीय संघ आणि बांगलादेश यांच्यात रंगला. सुरुवातीपासूनच सामना आव्हानात्मक ठरणार हे तर स्पष्ट दिसत होतंच. भारतीय संघाचा कर्णधार सिंग मयम शमीने दुसऱ्याच मिनिटाला अप्रतिम फ्री किक मधून गोल केला आणि भारताला सुरुवातीची आघाडी मिळवून दिली. या गोलने मैदानावर ऊर्जा उसळली आणि भारतीय खेळाडूंचा आत्मविश्वासही वाढला. मात्र बांगलादेश हा सहज हार मानणारा संघ नव्हता. त्यांनी दुसऱ्या हाफमध्ये जोरदार पुनरागमन केलं आणि 61व्या मिनिटाला जॉय अहमद याने केलेल्या गोलमुळे सामना बरोबरीत आला. दोन्ही संघांनी शेवटच्या मिनिटापर्यंत झुंज दिली, पण कुणालाही निर्णायक आघाडी घेता आली नाही. दिलेली वेळ संपल्यानंतर सामन्याचा निकाल पॅनल्टी शूटआउटमध्ये लागणार हे तर निश्चित झालं होतं. मैदानावरील वातावरण तणावपूर्ण होतं, प्रेक्षकांची धडधड वाढली होती आणि प्रत्येक किकवर निकाल काहीही होण्याची शक्यता होती. अशा वेळी भारतीय खेळाडूंनी आपला संयम आणि आत्मविश्वास गमावला नाही. एका मागोमाग एक पॅनल्टी यशस्वीरित्या मारल्यानंतर अखेरीस कर्णधार शमीने निर्णायक किक गोल जाळ्यात पाठवली. त्यात भारताने बांगलादेशचा 4-1 असा पराभव केला आणि भारताने सातव्यांदा SAFF under 17 cup आपल्या नावावर केला. हा विजय मिळून भारताने पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की दक्षिण आशिया फुटबॉलमध्ये त्यांचं वर्चस्व अजूनही कायम आहे. कारण भारत अंडर 17च्या 10व्या आवृत्तीत तब्बल 7 वेळा चॅम्पियन झाला आहे. हा कप जिंकून भारताने सलग 5वा विजय मिळवलाय आणि 5 पैकी 3 फायनलमध्ये बांगलादेशलाच भारताने सलग 3 वेळा हरवले. स्पर्धेच्या सुरुवातीपासूनच भारताला प्रबळ दावेदार मानलं जात होतं आणि खेळाडूंनी कप जिंकून त्या अपेक्षाही पूर्ण केल्या. संघाने दाखवलेली शिस्त, रणनीती, बचावाची भक्कम भिंत आणि आक्रमणातील धारदारपणा हे सर्वच त्यांच्या यशामागचं कारण होतं. या स्पर्धेत गोल करण्यात सर्वाधिक यशस्वी ठरलेला खेळाडू होता डॅनी मैते. त्याने 5 गोल करत स्पर्धेतील सर्वोच्च स्कोरर होण्याचा मान मिळवला. त्याच्या अचूक फिनिशिंगमुळे आणि योग्य वेळी गोल करण्याच्या क्षमतेमुळे भारताला अनेक सामने जिंकण्यात मदत झाली. अंतिम सामन्यात जरी त्याने गोल केलेला नसला तरी संपूर्ण स्पर्धेत त्याची कामगिरी उल्लेखनीय अशी आहे.
डॅनी मैते सारख्या युवा स्ट्रायकर्समुळे भारतीय फुटबॉलला आंतरराष्ट्रीय स्तरावर एक नवा चेहरा मिळू शकेल अशी आशा बाळगायला हरकत नाहीये. या विजयामागे फक्त खेळाडूंची मेहनत नाहीये, तर प्रशिक्षक, सपोर्ट स्टाफ, संपूर्ण व्यवस्थापनाचाही मोलाचा वाटा आहे. प्रशिक्षकांनी खेळाडूंना दिलेली शिस्त, सामन्यातील रणनीती, वेगवेगळ्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची कला आणि मानसिक तयारी यामुळे हा संघ अंतिम क्षणापर्यंत तग धरून राहू शकला. विशेष उल्लेख करावा लागेल तो गोलकीपर सूरज सिंग अहिबामचा, ज्याने अंतिम सामन्यात पेनल्टी शूटआउटमध्ये अप्रतिम बचाव करत संघाला हिंमत दिली. भारतीय अंडर-17 संघाच्या या यशानंतर फुटबॉल तज्ज्ञ आता त्यांच्या पुढील प्रवासाकडे पाहत आहेत. AFC under-20 qualifier सारख्या कठीण आंतरराष्ट्रीय स्पर्धा आता या संघाची वाट पाहत आहे. दक्षिण आशियाई स्तरावर भारताने आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं असलं तरी आशियाई आणि जागतिक स्तरावर अजूनही अनेक आव्हानं आहेत. जपान, दक्षिण कोरिया, सौदी अरेबियासारख्या देशांच्या संघाशी दोन हात करताना भारतीय संघाची खरी परीक्षा होणार आहे. या विजयाने मात्र भारताचा आत्मविश्वास नक्कीच वाढला आहे. खेळाडूंना आंतरराष्ट्रीय अनुभव मिळाला आहे. त्यांनी कसं दडपण सांभाळायचं, निर्णय क्षणी कसं शांत राहायचं हेही शिकून घेतलं आहे. हा अनुभव त्यांच्या आगामी प्रवासात नक्की उपयोगी पडेल यात शंका नाहीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या विजयाने देशातील लाखो युवा खेळाडूंना प्रेरणा मिळाली आहे. फुटबॉल हा केवळ युरोप किंवा लॅटिन अमेरिकेपुरता मर्यादित नाहीये, तर भारतातही हा खेळ उंच भरारी घेऊ शकतो हे या खेळाडूंनी दाखवून दिलं आहे. सातवा SAFF under-17 cup जिंकणं ही केवळ एक क्रीडा उपलब्धी नाहीये, तर एक संदेश आहे. तो संदेश असा आहे की भारतीय युवा फुटबॉलपटू आता कुठल्याही आंतरराष्ट्रीय मंचावर उभा राहून आपली छाप सोडण्यास तयार आहेत. या संघाने केवळ किताब जिंकला नाहीये, तर लाखो क्रीडाप्रेमींची स्वप्नही अधिक मोठी केली आहे. त्यांच्या मेहनतीनं आणि जिद्दीनं भारतीय फुटबॉलला एक नवी ओळख दिली आहे आणि आगामी काळात हेच खेळाडू भारतीय सिनियर संघाचे आधारस्तंभ ठरतील यात आता शंका नाही. आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC स्पोर्ट्सला.